अकरा जून तारीख जामनेर पोलीस स्टेशन मध्ये एक सहा वर्षी मुलींच मिसिंगचं रिपोर्ट आलं होतं सहा वर्षी मुलींचं रिपोर्ट झाल्यानंतर तिथं पोलीस आणि गावकरी सर्व आज गावाचा आजूबाजूला सर्चिंग केलेलं आहे आणि अंदाजे ते दिवशी दहा वाजता रात्री मुलींचं बॉडी सापडलं होतं आणि आमचं पोलिसांचं तपासामध्ये हे निष्पन्न झालं की त्याच गावातली राहणाऱ्या एक आरोप एका माणसांनी त्या मुलींवरती अत्याचार केला आणि त्या मुलींना मर्डर केलं हे निष्पन्न झालं आम्ही जामनेर पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल केलं आणि त्याच्यानंतर आरोपींना अटक करण्यासाठी पाच वेगळ्यावेगळ्या टीम करण्यात आल्या होत्या आणि त्या आरोपींना कालच्या दिवशी भुसावलमधून अटक करण्यात आलेल्या आहे आणि आरोपींना अटक केल्यानंतर आरोपींना जळगावमध्ये आणलं होतं आणि त्या गुन्ह्यातला इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहे एस डी ओ पाचोरा एरुले हा आ, हा इथं जलगाव त्यावरून हो अटकचा कारवाई चालू होत्या त्याच दरम्यान जामनेर पोलीस स्टेशनमध्ये काही लोक जमा झाला आणि काही लोक जमा होऊन त्यांनी असे डिमांड करत होते की आरोपींना आमच्या ताब्यात द्यावी आणि आरोपींना आम्ही त्यांना शिक्षा देऊ असं डिमांड करत होता तिथल्या पोलीस स्टेशनलामध्ये असलेले अधिकारी आणि कर्मचारी ते पब्लिकला समजून सांगत होता की म्हणजे आरोपींना अशा ताब्यात देणं शक्य नाही आहे ही गोष्टी समजवत असताना काही वेळेनंतर रास्ता रोखं केलं आणि तिथं ता वा तणावपूर्ण वातावरण झालं होतं आणि पोलिसांवरती दगडफेक झालं आणि त्याच्यानंतर पोलिसांनी स्वल्प बल वापरून त्यांना ते, ते पब्लिकला डिस्पर्स करण्यात आलं होत्या आणि त्या दगडफेकमध्ये पंधरा पोलिसांना जखमा झालं त्याच्यापैकी सहा पोलीस आताही हॉस्पिटलाइज आहे आणि कोणी सिरियस नाही आहे आणि त्याच्यानंतर जल जामनेर पोलीस स्टेशनमध्ये काल झालेलं ही घटना गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पंधरा लोकांना अटकचं कारवाई करण्यात आलेलं आहे सर्व बांधवांना मी हीच आवाहन करू इच्छिते आरोपींना आम्ही अटक करण्यात आलेला आहे तपास एक एस डी पी ओ दर्जाचा अधिकाऱ्यांकडे तपास आहे आणि त्याचा चांगल्या पद्धतीनं आम्ही तपास करू लवकरात लवकर त्यांच्या चार्जशीट देखील करू आणि कोर्टाला रिक्वेस्ट करू की त्याला फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चलवावी आणि जास्त कडक शिक्षा त्यांना देण्यात यावी असं आम्ही कोर्टाला देखील आम्ही रिक्वेस्ट करतो कोणी सर्व बांधवांनी हीच आवाहन करतो की कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये आम्ही सर्व जबाबदारी आमचं चांगल्या पद्धतीनं पार पडत आहे